तुम्ही अनेक जण मला बोलवता लग्नाला अनेक बोलवता का नाही मी शक्य असेल तेवढं यायचा प्रयत्न करतो मी तर त्या भागात असेल उशिरा लग्नाच्या वेळेस आता एखाद्या लग्नाला मी गेलो समजा दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि त्यांनी नंतर तिथल्या सुनेला त्याच्या काही काही वेळ वाकडं केलं अजित पवारचा काय संबंध आहे अजित पवारनी दयाला सांगितलं तो असं कर म्हणून मला तर काय कळलं मी घडल्या घडल्या सीपी पिंपरी चिंचवडला विचारा त्याला म्हटलं कुणी आत्महत्या केली तिची सासू आतमध्ये तिचे नंद आतमध्ये तिचा नवरा आतमध्ये सातरा पळाला पळून पळून कुठं जातोय पळून पळून मी आज पण सांगितलंय तीन टीम सोडल्या तीन नाही सहा टीम सोडा मोजक्या बांधूनच त्याला आढावलंय पण ते व्हीचे चॅनल अजित पवार अजित पवार अरे माझा काय संबंध नाही आम्ही राजकीय क्षेत्रातली लोक उद्या सुनीलच्या घरात लग्न निराला किशोराच्या घरात लग्न या प्रेमा कुठे बोलत तर जावं लागतं जे पी नाही गेलं तरी मान रुजते त्याच्यावर शक्य असेल तेवढं आम्ही करतो ना पण म्हणून काय आम्ही त्यांना सांगतो का, का तुम्ही बाळासाहेब सुनेचे असं वागा म्हणून मी एवढा महिलांचा पुरा अरे मीच पठणी लालच्या बहिणींना दीड हजार रुपये सुरुवात केली त्याच्या आधी तुमच्या मायचा लाल मी नोटी केली एकनाथ शिंदे देवेंद्रजी आणि आम्ही ती सुरुवात केली आम्ही प्रत्येक के वेळेस आता बचत गटाच्या बद्दल बाकीच्या बद्दल सातत्याने माझी महिला बालविकासची मुलगी आमची आदिती ठटकर मंत्री आहे तिनं चांगला प्रस्ताव आणला तर एका मिनिटात मी मंजूर करतो आणि खुशहाल त्या चॅनल वाले अजित पवारांना जाब विचारला पाहिजे जर अजित पवार तेव्हा दोषी असेल तर अजित पवारला फासावर लागतो जर कुठं त्याचा संबंध असेल तर पण विकत माझी बदल मी काही घेणार नाही मीडियाला अधिकार दिलाय मोकळीचीचा कुणाची पण नावं घेताय आणि उद्या मी लग्नाला गेलो समजा राजवर्धनच्या घरातलं लग्न आहे आणि राजवर्धन म्हणलं की दादा की चावी मला माझ्या जावयाला द्यायची द्याव नाही दिली तर ती बाप नाराज होत तरी चावी देताना त्याला विचारलं की स्वकुशीने देताय का बळजबरीने घेत आहे टीव्ही ला अजून मी त्यांना म्हटलं बळजबरीनं घेतलं तर मग बघतो याच्याकडक अरे एवढं लोक कडक वागतोय तरी देखील माझी बरं करत नाही खरं आहे ते सांभाळते जे आहे ते आहे मी एवढा वाणीचा आवाज काढून बोलतो त्याच्यात मी पाच पैसे कुणाचा निघणार नाहीये चहाचा पण निघला नाहीये आणि ह्या पद्धतीनं ते केलं आज बघा बहुदल पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर झाला दोन हजार सहा दोनशे सहा पण पंचवीस कलम ऐंशीचा दोन कलम एकशे आठ कलम एकशे अठरा एक कलम एकशे पंधरा दोन आता जे वकील लोक असतील त्यांना कळेल की कलम मी ते वकील नाहीये नंतर तीनशे बावन्न तीनशे चा दोन चा पाच नवीन जे कलम ते हा गुन्हा सतरा पाच दोन हजार ला दाखल झालाय आज तारीख किती बावीस पाच बरं मी सगळ्यांना काय सांगायचं कारण कवले किंवा मी सांगितलं गुन्हा दाखल करायला कडक वागायला मी त्याच दिवशी सीपीला सांगितलं आणि म्हणलं रोजचे रोज रिपोर्टिंग आलं पाहिजे अजिबात एक देखील मायचा लालता त्यांना सुटता कामाला आज मी जाहीर करून टाकतो तो तर माझा पदाधिकारी नाही परंतु सभासद असते तर त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलं मी हकालपट्टी केली असली दादा स्वार्थ माझ्या पक्षात नको काय करत नाही गरिबाच्या दारात दादा नाही पण असण्याच्या भडव्यांच्या दारात जाणार नाही पण तरी माझी बदनामी करायचं ते थांबलं पाहिजे मी अजून प्रेसला बोललो गेल्यावर बोलून मी उद्या कोल्हापूरला येईल परवा पुण्यामध्ये नमूद राजेंद्र आगवणे आणि माझ्या माहितीप्रमाणे माहिती खरी असेल तर म्हणजे बहुतेक त्या दोघांचं न मॅरेज आहे त्यांनी मला मला विचारतो की तू काय करते काय तू मी बऱ्याच जणांनी बघितलं त्या दोघांचं लो मॅरेज आहे म्हणजे माझा कुठं दुरावे पण संबंध नाही फक्त लग्नाला हजर राहिलो एवढाच संबंध आता कुणाच्या लग्नाला नाही आलो तर असं माझ्या मागे लक्षण ला लागतं म्हणून आलो नाही समजायचं माफ करायचं नाही मला तर ऐका शशांक राजेंद्र हगवणे लता राजेंद्र हगवणे करिश्मा राजेंद्र हगवणे या तीन आरोपींना अटक करण्यात आली राजेंद्र तुकाराम सुशील राजेंद्र आघावणे हा फरार आहे त्यांचा शोध घेण्याचं काम चाललेलं आहे तीन टीम आहेत अजून टीम वाढवायला महिन्याचं आहे ते मयत मैद वडिलांचे महिलेचे वडील आनंदराव साहेबराव कसपटे यांच्या ताब्यात काळजी व संकनासाठी सुखरूप दिलेलं आहे म्हणजे जे काही कुणाच्याही बाबतीमध्ये घडल्यानंतर एक माणुसकी म्हणून एक सहा म्हणून एक जबाबदारी म्हणून शासन म्हणून महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका